दत्तप्रभूच्या या मंदिरासमोर जेव्हा आदिलशहा बादशाहसुद्धा नतमस्तक झाला, ज्या ठिकाणाला दत्तप्रभूंची राजधानी म्हटलं जातं, नरसोबाच्या वाडीतील दत्तप्रभूच्या मंदिरावर कळस नाही तर काय आहे कारण दत्त या मंदिराची काय आहे खासियत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि याच भूमीवर अनेक देवी देवतांचा स्पर्श झाल्याने तिला पावनभूमी म्हटले जाते. तर आज आपण अशा एका तीर्थक्षेत्राबद्दल जाणून घेणार आहोत ज्याच्यापुढे खुद्द आदिलशहा बादशाहसुद्धा नतमस्तक झाला होता. ते ठिकाण म्हणजे दत्तात्रेयांचे अवतार नृसिंह सरस्वती स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेले श्री नृसिंहवाडी आहे. हे ठिकाण कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यात नरसोबाची वाडी म्हणून प्रचलित आहे. कोल्हापूरपासून एक्कावन्न किलोमीटर अंतरावर असलेले कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नृसिंहपूर अर्थात नरसोबाची वाडी वसले आहे. दत्तात्रेयांचे अवतार श्री नृसिंह सरस्वतीचे या ठिकाणी बारा वर्षे वास्तव्य होते. नृसिंह सरस्वतींनी याच ठिकाणी तपश्चर्या केली होती आणि त्यांच्याबद्दलचे अनेक चमत्कार येथे घडल्याचे सांगितले जाते. नृसिंह सरस्वतीच्या पादुकांची येथे पूजा केली जाते. ऐन पावसाळ्यामध्ये कृष्णेला पूर येतो तेव्हा मंदिरा पा पाण्याखाली जाते. पुराच्या पाण्याच्या खुणा त्यानंतर सुद्धा मंदिर परिसरात दिसत राहतात. येथूनच पुढे तीन किलोमीटरवर कुंदरवाडी आहे. स्वातंत्र्यपूर्वी हे एक संपन्न संस्थान होते. कुंदरवाडीला नदीवर बांधलेला घाट आवर्जून पाहण्याजोगा आहे. येथून खिद्रापूर जेमतेम पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. कृष्णेच्या प्रशस्त अशा घाटावर मध्यभागी औदुंबर वृक्षाखाली मंदिर आहे. मंदिरातच नृसिंह सरस्वती स्वामींनी स्थापन केलेल्या पादुका आहेत. वाडीहून गाणगापूरला जाताना योगिनीच्या आग्रहावरून स्वामींनी वालुकामय पाषाणाच्या या पादुकांची स्थापना केली होती. त्यावरील सततच्या अभिषेकाने त्या झिजत नाहीत म्हणून त्याची घडण चंद्रकांत पाषाणाची असावी असे म्हणतात. पादुकांची पूजा अर्चा येथे अखंड सुरू असते. दत्त संप्रदायात श्री दत्तगुरूंचे दुसरे अवतार मानले गेलेले श्री नृसिंह सरस्वती यांनी औदुंबर वृक्षांनी बहरलेले या अरण्यभूमीत बारा वर्षे वास्तव्य केले. यानंतर जेव्हा ते गाणगापूरला जायला निघाले तेव्हा योगिनींच्या आग्रहावरून त्यांनी आपल्या पादुका येथे ठेवल्या. या वालुकामय पाषाणाच्या पादुकांना मनोहर पादुका असे नाव आहे. या पादुकांची माध्यान्ही पूजा केली जाते.
नदीवरचा घाट एकनाथ महाराजांनी बांधला असल्याचे सांगितले जाते. याच घाटावर वासुदेवानंद सरस्वतीचेही स्मृती मंदिर आहे. नदीचे पात्र, घाट, देऊळ, त्यामागचा औदुंबराचा पार हे सारे अगदी चित्रमय भासते. परिसरातले शांत, काहीसे पारंपरिक प्रसन्न वातावरण मनाला भावते. या मंदिराभोवती मोठा गोलाकार मंडप असून त्याला चारही बाजूला उंच व विस्तृत खांब आहेत. मधोमध श्रीगुरु ज्या औदुंबर वृक्षाखाली बसत असत तो वृक्ष आणि त्याखाली कृष्णा नदीसन्मुख त्या मनोहर पादुका आहेत व त्यापुढे थोडी मोकळी जागा आहे. त्याच ठिकाणी पुजारी बसतात व आतील गाभाऱ्यातील पादुकांची पूजा करतात. या गाभाऱ्याचे दार अतिशय लहान आहे. पादुका ज्या सभागृहात आहेत त्याच्या दर्शनी भागावर चांदीचा अलंकृत पत्रा मढविला आहे. मधोमध गणेशपट्टी, त्यावर आजूबाजूला मयूर व जय विजय आणि त्यांच्यावरील बाजूस नृसिंह सरस्वती महाराजांची प्रतिमा उठवलेली आहे. पुजारी जेथे आसनस्थ होऊन पूजा करतात त्यांच्या एका बाजूला स्वयंभू श्री गणेशाची भव्य मूर्ती असून तिचीही पूजा होते. सांप्रत उभे असलेल्या नरसोबावाडीचे हे मंदिर विजापूरच्या आदिलशहाने बांधले आहे. विजापूरच्या बादशहाच्या मुलीचे डोळे गेल्यामुळे तिला अंधत्व आले होते. तेव्हा बिदरच्या बादशहाच्या सांगण्यावरून आदिलशहा नृसिंहवाडीस आला. त्याने गुरूंचे दर्शन घेतले व नवस बोलला. पुजाऱ्याने जो अंगारा दिला तो त्याने मुलीच्या डोळ्याला लावला असता तिला दृष्टी प्राप्त झाली. त्यामुळे बादशाह आनंदित झाला. त्याने कृष्णेच्या पैलतीरावरील औरवाड व गौरवाड ही दोन गावे देवस्थानाच्या पूजेअर्चेसाठी इनाम दिली, अशी नोंद इतिहासात आढळते. यापैकी औरवाड म्हणजेच पूर्वीचे अमरापूर या गावाचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये येतो. या गावात अमरेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. नरसोबावाडीचे मंदिर विजापूरच्या मुसलमान बादशाने बांधले असल्याने त्यावर कळस नाही. हे मंदिर म्हणजे एक लांबट आकाराची उंच अशी वास्तू आहे आणि त्यासमोरच संथ वाहणाऱ्या कृष्णेचा विस्तीर्ण घाट आहे. नरसोबाच्या वाडीचा उल्लेख अमरापूर या नावाने गुरुचरित्रात आला आहे. त्यामुळे हे ठिकाण दत्तभक्तांच्या दृष्टीने महत्त्वाचे मानतात. येथे नृसिंह सरस्वतीच्या मंदिराव्यतिरिक्त रामचंद्र योगी यांचीही समाधी आहे. याशिवाय नारायण स्वामी, काशीकर स्वामी, गोपाल स्वामी, मौनी स्वामी, श्री महादबा पाटील महाराज इत्यादींची समाधी मंदिरे आहेत.
नरसोबाची वाडी किंवा नृसिंहवाडी हे कृष्ण पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर असलेले तीर्थस्थळ दत्तभक्तांसाठी दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखले जाते. शहराच्या विस्तारासाठी नैसर्गिक मर्यादा असल्या तरी आज खूप मोठ्या प्रमाणात धर्मशाळा, भक्तनिवास, प्रसादालय आहेत. अशा ह्या नरसोबाची वाडी तीर्थक्षेत्री दत्तभक्तांना आजही तितकेच अनुभव येतात.